नमस्कार. आंबा बागेमध्ये आज तारीख आहे किती आहे? साधारण नोव्हेंबर महिन्याची पंधरा सोळा तारीख आहे. बागेत परिस्थिती बघाल तर हे बघा, कुठेही मोहर दिसत नाही. गेल्या वर्षी आजच्या तारखेला म्हणजे पंधरा नोव्हेंबरला नव्वद पंच्याण्णव टक्के झाडांना मोहर होता. यावर्षी हे सगळं गणित बिघडलं आहे. साधारण ऑक्टोबरच्या पंधरा तारखेला सर्रास केशर झाडा केशर आंब्याच्या ज्या बागा आहेत त्या मोहर यायला सुरू होते काही बागांमध्ये, पण यावर्षी मात्र मोहराच्या ऐवजी पालवी फुटली, त्यामुळं मोहर साहजिकच लांबला. हे आपल्या सगळ्या केशर आंबा बागायतदारांना माहीत आहे. तर विषय काय झाला बघा, गणित कसं असतं, पावसाळा संपला म्हणजे साधारण वीस जुलैपर्यंत कल्टार टाकलेला असतो लोकांनी, त्याचे शंभर दिवस झाले की त्याच्यातून मोहर यायला सुरुवात होत असते, ते काडी पक्व झालेल्या काड्यांमधून. आणि यावर्षी परत पाऊस पडला त्या काळात, ताण बसायच्या ऐवजी पुन्हा काय झालं, पालवी आली मोहराच्या ऐवजी. आणि त्यामुळं आता ती पालवी येऊन महिना झाला आहे साधारण, हा अशी ती पालवी आता पक्व झाली आहे सर्रास भागातली. आता ती पालवी फिक्कट, म्हणजे एवढी डार्क ग्रीन नाही पण फिक्कट हिरव्या रंगाची थोडीशी पोपचट वाणावरची आपल्याकडे पालवी आहे. अशा वेळी आता हे सगळं आंब्याचं गणित आहे. या गणितानुसार आंब्याला मोहर यायला सुरू झाल्यापासून, सेटिंग झाल्यापासून साधारण पाच महिन्याचा कालावधी लागतो की जिथं आंबा हार्वेस्टिंगला येतो. आणि आपल्याकडचा प्रकार काय आहे तर आंबा हार्वेस्टिंगला जर लवकर आला तर त्या आंब्याला भाव चांगले मिळतात, नाहीतर मग भाव पुढं पुढं मेच्या महिन्यात गेले की सर्रास आंबा चालू होतो आणि भाव कमी होतो. ज्याचा लवकर माल येईल त्याला दर चांगले मिळतात.
गुजरातचा साधारण केशर सुरू होण्याच्या अगोदर जर आपला केशर आला महाराष्ट्रातला तर त्याचे दर चांगले असतात. आता यावर्षी मोहर आत्ताच अजून तर नाहीच आहे, कुठंतरी कुणाच्या तर बागेत दिसतोय. म्हणजे आता हे गणित कसं असतंय, जर चांगली थंडी पडली तर मोहर लगेच सुरू होतोय. पण आजच्या तारखेला जर तुम्ही बघाल तर आज आमच्या बागेमध्ये सोलापूर जिल्ह्यात चांगलं आभाळ आलं होतं सकाळी. थंडी तर नाही आहेच, पण आभाळ आलं. नशीब अजून पाऊस आला नाही, नाहीतर पाऊस आला तर पुन्हा एकदा पालवी यायची शक्यता असते बागेमध्ये. आणि पालवी आली की परत दीड दोन महिने मोहर पुढे जातो. हे साधारण गणित असते याचं. मग आत्ता जेव्हा थंडी चांगली पडेल, मोहरात कधी येणार तर थंडी चांगली पडल्यावर. लोक घाबरले यावर्षी काय होणार, इतका लेट आला तर परत भाव मिळणार का? पण आपण शेतकरी आहे, ह्याही गोष्टी शिकायला पाहिजे. किंवा याच्यात फार नाराज निराश होण्यासारखं काही काय नाही. समजा उशीर आला तर आपला जसं उशीर आला तसं मॅक्झिमम बागा ज्या असतात त्या उशीर येतात. आणि समजा काही जणांना आला आहे आता त्यांच्या नशिबानं, त्यांच्याकडं थंडी मिळाली त्यांना चांगली, तर त्यांना चांगले पैसे होतील. आपल्याला दुसऱ्याच्या आनंदात आनंद पण घेता आला पाहिजे. आपण शेतकरी आहे म्हटल्यानंतर ही गोष्ट आता लक्षात आली पाहिजे. हे बघा, निराश नाराज होऊन चालणार नाही. शेतात या, काही तिथल्या नैसर्गिक फळांचा आनंद घ्या, फिरा, मजा करा. काही वेळा पैसे चांगले होतील, काही वेळा होणार नाहीत. कधी निसर्ग साथ देईल, कधी देणार नाही. पण इथून एक चक्कर टाकून जर आलं शेतात ना तर त्याचा जो आनंद आहे तो दुसरा नाही. शासन मानसी एक झाड लावा वगैरे, पर्यावरण संरक्षण करा म्हणतो. आता माझ्या शेत शेतकरी शेत आंब्यासारखीच चार दोन हजार झाड आहेत. म्हणजे हा तर आनंद आहे की आपण निसर्गाचं संरक्षण करतोय, किमान निसर्गाचं वाटोळं तरी करत नाही, तो पण घेता येईल ना. आता बघा ना, आपल्या याच्यावर किती जणांची गणित आहेत. आपल्या बागेला आंबा चांगला लागला, व्यापाऱ्यांना आंबा मिळेल, व्यापाऱ्याला त्यातून पैसे मिळतील, आपले एवढेच मिळतील. लागला तर मोहर निघाल्यापासून ते निघेपर्यंत वेगवेगळ्या फवारण्या, औषध दुकानदार, कंपन्या जगतील. नाही लागला तर लागावा म्हणून आपल्याला सांगतील हे फवारा ते फवारा, म्हणजे त्यांचं तर आर्थिक गणित चांगलं राहील, आपलं थोडं यावर्षी बिघडेल.
तर बऱ्याचशा गोष्टी आहेत. मजूर, व्यावसायिक वेगवेगळे, व्यापारी, ग्राहक, सगळ्यांना आपण खुश करत असतो. त्यामुळं दुसऱ्याला आनंद देण्यात पण आनंद आहे. त्यामुळं तो आनंद कधी कधी घेता यावा म्हणून शेतीकडं सुद्धा आपण बघितलं पाहिजे. शिवाय काय कुठली गोष्ट आहे निसर्गात की ते शंभर टक्के अशीच होईल अशी काही नाही ना, कुठलीच नाही जगात, काहीच नाही. त्यामुळं जे आहे जसं आहे तसं स्वीकारणं. बघा ही आमची, तुम्ही बघत असाल तर ही तीन वर्ष पूर्णची बाग आहे आणि आपण मगाशी बघत होतो ती झाडं, ती आठ वर्ष पूर्णची बाग आहे. सगळीकडे अशी परिस्थिती आहे. मग आता मात्र जास्त फवारण्या वगैरे करायचं नाही. नुकताच निघालाच मोहर, म्हणजे पालवी निघाली तर तिला पक्व होण्याच्या दृष्टीने एखाद दुसरी फवारणी. बागेत जर तुडतुडे असतील किंवा पानं कुरतडणारे काही कीटक असतील तर त्यांच्यासाठी आठ पंधरा दिवसाला एखादी फवारणी घेणं गरजेचं आहे. फार काय ह्या पिरियडमध्ये तरी खर्च करावा असं काही नाही आहे आणि खर्च कमी तर ते उत्पन्न मिळवल्यासारखंच असते. त्यामुळं या बाबीसुद्धा लक्षात घेण्यासारख्या आहेत. तर असं गणित आहे. बघू तुमच्याकडं काय मोहराची परिस्थिती. आमच्याकडे तर कुठंच दिसला नाही, म्हणजे तुम्ही एक एक फोटो तर टाकता कुठं तर दिसला म्हणून. आमच्या बागेत आजच्या तारखेला तर कुठंही मोहर दिसलेला नाही. उलट अजून कुठून कुठून पालवीच येताना दिसते, बघताय तुम्ही तसं. आजची परिस्थिती आमच्याकडे ही आहे. ज्यांच्या बागेत छान मोहर आला आहे त्यांनी सांगा सगळ्याला आपण काय नियोजन केलं होतं, काय व्यवस्थापन आमचं चुकलं आहे किंवा तुमच्याकडे काय वेगळं करता म्हणून तुम्हाला इतक्या लवकर मोहर आला आहे. काही माहिती असेल तर जाणकार लोक सांगत चला, म्हणजे नवीन शेतकऱ्यांना त्याचा आनंद घेता येईल आणि त्यांच्यामध्ये सुद्धा उत्पन्नाची वाढ होण्यामध्ये आपलं मार्गदर्शन उपयोगी पडेल. शेवटी शेतकऱ्याने शेतकऱ्याला अनुभवाचं मार्गदर्शन करणंच गरजेचं आहे. बाकी पैसे घेऊन मार्गदर्शन करणारे लोक खूप आहेत. आलं तुमच्या नशिबानं, नाही आलं तर तुमचं काहीतरी चुकलं म्हणतात. ते तर कुठं गॅरंटेड उत्पन्न आपल्याला देणार आहेत. पण आता आपणच काही गोष्टी शिकल्या पाहिजेत. कीड व्यवस्थापन असू द्या, रोगराईचं व्यवस्थापन असू द्या, खताचं व्यवस्थापन असू द्या, या गोष्टी आता आपल्याला शिकता आल्या पाहिजेत. हळूहळू ह्या गोष्टीचं सुद्धा आपल्याला नॉलेज मिळायला हवं. म्हणजे दुसरं काही नाही, फसवणूक कमी होते, बाकी काही नाही. थोडीशी माहिती असली त्याला वाटतो आहे याला माहिती जास्त, आता काही खोटारड्या गप्पा मारून चालणार नाही. त्या दृष्टीने जर किमान अभ्यास आंबा उत्पादकांचा असावा. हा आमच्या याच्यामध्ये साधारण दीड दोन साडेतीन पाच हजार झाडं आहेत. ही पाच हजार आंब्याची झाडं आहेत. एका वेळची नाहीत, काही आठ वर्षाची आहेत, एक हजार एक, पुन्हा पाच वर्षाची आहेत, काही चार वर्षाची आहेत. यावर्षी पण लावलेली आहे बरीचशी दोन एक हजार झाडं त्यातली. इतर पिकाच्या मानाने हे बरं आहे. चला बघू, मोहर आल्यावर पुढचे अपडेट जे आहेत ते वरच्यावर मी सांगत जाईन, तुमच्याकडचे पण सांगत चला. थांबूया. नमस्कार, रामकृष्ण हरी.